नमस्कार मंडळी, तर सध्या हिवाळा ऋतू चालू आहे आणि हिवाळ्यात आपल्याला पालेभाज्या भरपूर प्रमाणात मिळतात. याच पालेभाज्यांपैकी palak ही एक पालेभाजी आहे. तर आज आपण अगदी लहानशा एका पालकच्या जुडीपासून पालकच्या वड्यांची टेस्टी आणि चटपटीत अशी भाजी बनवणार आहोत. अगदी आगळीवेगळी भाजी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर जास्त वेळ न घालवता आता रेसिपीला सुरुवात करूया. आणि त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून तुम्हालाही नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. तर त्यासाठी मी इथे आता एक लहान पालकची जुडी निवडून स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर बारीक कापून घेतली आहे. आणि याच कापलेल्या पालकवर आता अर्धा चमचा मी मीठ टाकून घेतलं आहे. मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता मीठ टाकून मी व्यवस्थित palak हाताने चुरून घेतला आहे आणि मिक्स करून घेतला आहे. तर व्यवस्थित मीठ लागलं आहे सर्व पालकला. आणि आता अगदी पाच मिनिट झाकण ठेवायचं आहे. तोपर्यंत आता आपण पुढची तयारी करू. तर इथे आता एक वाटी घेतली आहे मी आणि त्यामध्ये चार ते पाच चमचे बेसन पीठ टाकून घेतलं आहे, चणा डाळीचं पीठ. आणि इथे आता अर्धा चमचा ओवा घेतला आहे. ओवाही हातावर थोड्या क्रश करून टाकून घ्यायच्या आहेत. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, अगदी बारीक कापून टाकायच्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. आणि इथे आता एक चमचा लाल तिखट टाकून घेतलाय, पाव चमचा हळद टाकली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर सर्व पदार्थ आता टाकून झालेत. आणि त्यानंतर आता मीठ लावून ठेवलेला जो palak आहे त्याच्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे तुम्ही बघू शकतात, मिठामुळे पालकचं पूर्ण पाणी निघालेलं आहे. तर हे पाणी पालकच्या जी भाजी आहे त्याच्यातून पूर्णपणे काढून घ्यायचं आहे, पिळून घ्यायचा व्यवस्थित palak कोरडा करून घ्यायचा. आणि हे पाणी तुम्ही ग्रेव्हीमध्ये वापरू शकतात भाजी बनवताना. तर आता पिळून घेतलेला palak बेसन पिठामध्ये टाकून घेतला आहे आणि आता हाताने अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर आपल्याला नाही करायचा, कारण पालकचा जो ओलसरपणा आहे त्याच्यातच हे पीठ अगदी छान असं भिजवलं जातं. आणि जर वाटलंच पाणी टाकावं असं तर आपण जे पालकचं पाणी काढून ठेवलं आहे आधीचं ते तुम्ही एक ते दोन चमचे वापरू शकतात. तर इथे अगदी छान असा गोळा मळून तयार झाला आहे. हाताला जर चिटकत असेल तर थोडं तेल लावू शकतात. आणि त्यानंतर ज्या जा जाळीवर आपल्याला या वड्या बनवायच्या आहेत तिला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. इथे कढईमध्ये मी पाणी तापायला ठेवलं होतं. कढईत एक जाळी ठेवून त्यावर ही जाळी ठेवलेली आहे मी. आणि त्यानंतर आता तयार मिश्रणाचे अगदी लहान लहान वड्या बनवून घ्यायच्या आहेत. खूप जास्त मोठ्या नाही बनवायच्या.
अगदी पाच ते सात मिनिटात शिजतील अशा लहान आकाराच्या वड्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे आता सर्व मिश्रणाच्या मी वड्या बनवून घेते. अगदी आगळी वेगळी आणि तुम्ही ही भाजी कधीही खाल्ली नसेल ही मी गॅरंटी देते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर इथे सगळ्या वड्या मी करून घेतल्या, जाळीवर वरून झाकण ठेवलं आहे आणि पाच ते सात मिनिट आता या वड्या छान वाफवून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत एका साईडला इथे मी कढई तापायला ठेवून एक चमचा तूप टाकून घेतलं आहे आणि त्यामध्ये तीन ते चार लहान आकाराचे कांदे उभे कापून टाकून घेतले आणि हे कांदे आता अगदी छान रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकतात कांदे अगदी व्यवस्थित असे परतून झालेत. त्यानंतर त्यामध्ये मी तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आहेत आणि त्या थोड्या अशा पद्धतीने बारीक करून घेते. मिरची टाकून एक ते दीड मिनिट परतून घ्यायचं आहे आणि इथे आता दोन लहान आकाराचे टोमॅटो मी उभे कापून तेही टाकून घेतलेत. तर टोमॅटो टाकून अगदी व्यवस्थित परतून घ्यायचे आणि थोडे मऊ शिजू द्यायचे टोमॅटो. आणि त्यानंतर आता थोडासा आल्याचा तुकडा टाकून घेतलाय, असेल तर टाका, नसेल तरी काही हरकत नाही. आठ ते दहा लसूणच्या पाकळ्या टाकून घेतल्या आहेत. आला आणि लसूण टाकून अगदी एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि टोमॅटो आता अर्धवट आपल्याला थोडे शिजवून घ्यायचे आहेत. आणि इथे आता मी दहा ते बारा काजू घेतलेत, हे काजूही याच्यात टाकून घ्यायचे. काजू टाकून व्यवस्थित परतून घ्यायचे. तर अगदी दोन ते तीन मिनिटात टोमॅटो अगदी छान असे मऊसूत शिजतात. तुम्ही बघू शकतात टोमॅटो अगदी पटकन शिजलेले आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आता मी एक कप भरून पाणी टाकून घेतलंय. जास्त पाणी नाही टाकायचं, अगदी एक ते दीड कप पाणी टाकून घेतलंय. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आणि त्यानंतर आता यावर झाकण ठेवून घ्यायचंय आणि चार ते पाच मिनिट अगदी छान असं हे शिजवून घ्यायचं. तर इथे चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पाणी सर्व आटलेलं आहे, सर्व व्यवस्थित शिजलेलं आहे. टोमॅटो कांदा वगैरे मस्त शिजलेला आहे. आणि त्यानंतर आता गार करून झाल्यावर छान वाटण करून घ्यायचं आहे. तर एका साईडला आता कढई तापायला ठेवली आहे. कढईमध्ये एक ते दोन पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल अगदी व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. पाव चमचा जिरं टाकलं आहे आणि इथे आता तयार करून घेतलेलं कांदा टोमॅटोचं वाटण टाकून घ्यायचं आहे.
आणि हे वाटण आता अगदी छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पाच ते सात मिनिटात पालकच्या वड्या अगदी छान अशा शिजलेल्या आहेत. जाळीला तेल लावल्यामुळे त्या अजिबात चिटकलेल्या नाही. तर वाटण आपण पाणी टाकून सर्व साहित्य शिजवून घेतलं होतं आधीच, म्हणून जास्त परतवायची गरज नाही. तर इथे मी पाच ते सात मिनिट वाटण परतून घेतलं आहे. खूप तेल सुटायला पाहिजे असं काही नाही. तर आता त्यामध्ये मी दीड चमचा काळा मसाला टाकून घेतला आहे, एक चमचा लाल तिखट टाकला आहे, पाव चमचा हळद आणि रंग येण्यासाठी इथे आता मी एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेतली असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. आणि सर्व मसाले टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता तुम्ही बघू शकता मसाले टाकून मिक्स करून घेतल्यावर अगदी छान असं तेल सुटायला सुरुवात झाली आहे वाटणला. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिट. आणि इथे आता एक ते दीड ग्लास गरम पाणी टाकायचं आहे. गार पाण्याचा वापर आपल्याला नाही करायचा. गरम पाणी वापरलं की भाजीला रंग अगदी छान येतो आणि तरीही मस्त येते. तर पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता जास्त पाण्याचा वापर मी नाही केलेला, अगदी एक ते दीड ग्लासच पाणी टाकायचं आहे. छान ग्रेव्ही यायला पाहिजे भाजीला, ज्यामुळे टेस्टही खूप छान लागते. तर इथे आता मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण पालकच्या वड्या बनवताना त्यामध्येही मिठाचा वापर केला आहे, म्हणून अंदाजाने व्यवस्थित मीठ टाकायचं आहे. आणि हा रसा आता अगदी छान असा उकळू द्यायचा आहे. तर इथे आता रशाला अगदी छान अशी उकळी आली आहे. आपण गरम पाणी वापरलं त्यामुळे अगदी पटकन उकळी आली आहे. आणि त्यामध्ये आता तयार करून घेतलेल्या पालकच्या वड्या टाकून घ्यायच्या आहेत. अगदी आगळी वेगळी आणि टेस्टी ही भाजी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. बघा तुम्ही पालकची दुसऱ्या प्रकारची भाजी अजिबात करणार नाही, इतकी ही भाजी छान लागते. तर पालकच्या वड्या मी टाकून घेतल्या आहेत, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अगदी आता पाच ते सहा मिनिट भाजी छान शिजवून घ्यायची आहे. खूप जास्त वेळ शिजवायची काही गरज नाही. तर तुम्ही भाजीचा रंग बघू शकता. भाजी शिजवताना तुम्ही अर्धवट झाकणही ठेवू शकता. तर इथे मी पाच ते सहा मिनिट भाजी छान शिजवून घेतली आहे. वरून थोडीशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, ज्यामुळे भाजीला अजून टेस्ट छान येईल. कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर तुम्हाला आता भाजी बघितल्या बघितल्या तोंडाला पाणी सुटलं असेल, इतकी ही भाजी छान दिसते. आणि सगळ्यात शेवटी आता एक चमचा भरून मी कसुरी मेथी घेतली आहे, ती हातावर थोडीशी चुरून भाजीमध्ये टाकून घ्यायची आहे, ज्यामुळे भाजीची टेस्ट अजून छान लागते. तर कसुरी मेथी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि इथे आता आपली पालकच्या वड्यांची भाजी तयार झाली आहे.
खूप छान लागते. तर तुम्ही ही भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकतात. तर एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आजची ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि रेसिपी जर आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन रेसिपी शिकता येतील आणि त्यांची टेस्ट घेता येईल. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.